इकडे पण अशा भरपूर लाइटिंग आहेत. हा बघा, दोनशे रुपयाला, दोनशे बावीसचे तुम्हाला दोनशे रुपयाला पडेल. हे बघा, स्टारच्या डिझाईनमध्ये दीडशे रुपयाला, एकशे सत्तरचे दीडशे रुपयाला मिळतील. हे बघा, पन्नास रुपयाला मस्त मस्त दिवा आले बघ, दहा पन्नास रुपयाला.
दहा आहेत.
हे पण कलरवाले आहेत. हे कितीचं पॅकेट आहे? पंचावन्न रुपयाला सहा आहेत. मस्त आहेत ना, भारी दिसतात हे पण.
हो, वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत म्हणजे.
हम्म, वेगवेगळी डिझाईन आहे, वेगवेगळे कलर आहे. पण हे काजू बदाम ठेवण्यासाठी भारी आहे ना.
हम्म, हे बघ.
हे बघा, तिथे खाली दाखवले पण. आता दिवाळीला ठेवायला बघा, काचेचे आहेत पूर्ण, दिसायला भारी दिसतात एकदम.
पाचशे.
दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, कुंकवाचा करंडा आहे कुंकू ठेवण्यासाठी, साठ रुपयाला. लहान मुलांसाठी छान आहेत, साठ रुपयाला आहेत. बघा, दरवाजेत वगैरे लावण्यासाठी आहे लक्ष्मीच्या पायांचे ठसे, सत्तर रुपयाला आहे. आणि हा पण इकडे रांगोळीचा साचा आहे.
काय?
हा, अलग अलग आहेत ना आई? हा बघ, हा ओमवाला आहे वाटतं. हा, हा ओमवाला आहे.
हा कितीला? नव्याण्णव.
हा शंभर रुपयाला आहे. असे लाईटीवाले आहेत, खाली बटन आहे बघा. बटन चालू केलं ना की पेटतं ते. मस्त आहे ते साईडला ठेवाय दरवाजात. दिवाळीसाठी बघा, फराळ वगैरे सर्व करायला एकशे ऐंशी रुपयाला मस्त आहे. छोटेवाले पण आहेत, हे बघा, हे सत्तर वाले पण आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता दिवाळीचा सण जवळ आलेला आहे आणि दिवाळीच्या सणाला ना प्रत्येकजण कुठे ना कुठे shopping करायला जात असतो. तर आज आपण पण चाललेलो आहोत डीमार्टला. सोबत बघता आई सुद्धा आहे आणि आई बोलत होती की मला सर्व shopping वगैरे करायची आहे. तर आम्ही बोललो की तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. आणि आता कसं डीमार्टला ना वेगवेगळ्या ऑफर आणि वेगवेगळ्या वस्तू आलेल्या असतात खास दिवाळीसाठी, तर ते आपण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, फायनली आता ना आपण डीमार्टला पोहोचलेलो आहोत आणि आज जरा ना गर्दी कमीच आहे. आपण कसे वीकडेला आलोय त्याच्यामुळे एवढी गर्दी मिळणार नाही. तर मंडळी, इकडे ना आपण बिस्किटांच्या सेक्शनमध्ये आलेलो. इकडे हे हाईड अँड सीकची बिस्किटं घेतली. ते छोटेवाले पण आहेत, मोठेवाले पण घेतले, एक पार्लेजी घेतले आणि एक मुसली घेतले. बघ, चाललंय अजून पुढे बघायला. इकडे ना सर्व स्नॅक्सचाच सेक्शन आहे बघा. हे घेतले, एक एक करून घेत चाललोय. इकडे ना सर्व तांदळाच्या सेक्शन मध्ये आलोय. आई बोलते की तांदूळ घ्यायचे आहेत कोलम. बघतोय ते तांदूळ साखर घ्यायचे. किती आहे? पाच किलो घ्यायचं आहे?
हो.
हा,
हो, पाच सहा किलो घेता.
पाच किलो तांदूळ घ्यायचे आहेत, वाडा कोलम घेतो.
पाच किलो नाही.
तर इकडे ना आपण साखर पण घेतलेली आहे, पाच किलो साखर घेतले आणि हे तांदूळ आहेत. हे सर्व नंतरला बांधायचं वगैरे आहे, सर्व आधी घेऊन ठेवतो, नंतरला एकसाथच बांधू. बाकीचे पण गोष्टी बघतोय. इथे हा मीठ घेतलेला आहे, सेंदा नमक क्रिस्टल मध्ये आहे. इकडे ना काबुली चणे बघत होते. काबुली चण्याची भाजी म्हणजे छोल्याची मस्त वाटते. ते इथे अलग अलग साईज मध्ये आहेत, लहान वाले, मोठे वाले. हे बघा, वरती पण आहेत. बघतोय कोणते हेच घेते.
हा, हे ल बारीक असतात ते घेते, जाडे नको.
हम्म, जाडे जास्त पण नाही, बारीक नॉर्मल साईज, मीडियम साईज आहे. चणे घेतेस?
अर्धा किलो. हा.
हे बघ, हे चणा तिथे
पण एक किलो वाला आहे, चालेल, एक किलो घेते.
एक किलो घेतेस?
हा, मागायला लागतात.
एक किलो भरपूर नाही होणार ना, ते अर्धा किलो घे नाही तर.
अरे खाय. हा, मग अर्धा किलो घे.
इकडे चवळी पण घेतले आणि हा अर्धा किलोचा चण्याचा पॅकेट आहे. म्हणजे इकडे ना आईने पण भरपूर सामान आणलाय. हा पूर्ण ना आता सर्व कडधान्य वगैरे पॅक करून झाले. डाळ आहे, त्याच्यानंतर साखर, पोहे वगैरे घेतले. तिकडे पण डाळ आहे आणि अजून पण बऱ्याच गोष्टी आईने आणलेल्या आहेत अजून. हा मक्याच आहे ना, ही फरसाण बनवायला होईल दिवाळीला.
हा.
पोहे पण घेतलेत दिवाळीसाठी फरसाण बनवायला मोठेवाले. तर मंडळी आता ना आपण वरती चाललोय. वरती पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत दिवाळीसाठी, वेगवेगळ्या वस्तू आलेल्या आहेत. आलोय वरती आता. हे पंत्याचे पूर्ण सेट आहे ते. हे बघ,
हम्म.
हे कसं दरवाजाच्या इथे लावायला वगैरे भारी आहे. दीडशे रुपयाला, एकशे साठला आहे. भारी आहेत ना.
हम्म.
ह्या पण आहेत, हे बघा, ह्या पण सर्व पंत्याच आहेत. याही ना दिवे आहेत पूर्ण मातीचे बनवलेले बघ.
हे कितीला आहे?
हे तीनशे रुपयाला आहेत. हम्म, हे पण अलग कलरचे आहेत, नव्याण्णव रुपयाला, शंभर रुपयाला.
हे कितीला नवीन? मातीचे घे, मातीचे घेऊया आपण.
हे बघ, हे छोटंवालं पण आहे. हे पूर्ण मातीचं आहे, त्याच्यामध्ये सर्व मेन असतो तो, तेल टाकायची जरूरत नाही. पुरा सेट आहे हा. हे किती दीडशे रुपयाला आहे. चांगला आहे पण.
कुठलं आपण घ्यायचं?
ह्याच्यात अलग अलग पूर्ण हे कलर भेटतील, मल्टिपल कलर आहे. बघ, येल्लो वाला आहे, हा ऑरेंज आहे, अजून पण कलर हा बघ रेड मध्ये आहे.
एक पॅकेट घ्यायचं, दुसरा कलर बघ कुठला.
हे बाई पन्नास रुपयाला मस्त मस्त दिवा आहे बघ.
हो, किती आहेत?
एवढे सर्व मला वाटते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा पन्नास रुपयाला.
दहा आहेत.
आणि ते पण मस्त डिझाईन वाले आहेत. कलर नाही केलेला, नॉर्मल मातीचे आहेत.
हे कलर वाले आहे बघ.
पन्नास रुपयाला दहा दिवे. हे बघ. हे पण कलरवाले आहेत. ह्याचं कितीचं पॅकेट आहे? पंचावन्न रुपयाला सहा आहेत. मस्त आहेत ना, भारी दिसतात ते पण.
हो, वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत म्हणजे.
हम्म, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे कलर आहेत. फक्त पंचावन्न रुपयाला सहा दिवे बघ. इथे पण आहेत हे बघ, हे पण आहेत एकवीस रुपयाला, छोटेवाले आहेत ते.
हा. ते बरं, आपल्या तिथं जाऊन घ्यायला लागते, म्हणजे इथूनच घेऊया ना छान.
हम्म, हे पण अलग अलग इथे पण डिझाईन आहे.
आणि हे
हे पस्तीस पस्तीस रुपयाला एकदम छान आहेत. छोटे पण भारी दिसतात.
हे घेऊया का
आणि हे ना सर्व मेन, ह्याच्यामध्ये तेल टाकायची गरज नाही, सर्व मेन ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये.
आपण? हे घेऊया काय?
ऐंशी रुपयाला हे घ्यायचं.
हा.
खाली पण बघ मोठे मोठे केवढं आहेत, बापरे. हा बघा एक एक दिवा बघा, पंचवीस रुपयाला एक आहे.
<laughs>
एवढे भले मोठे दिवे आहेत तिथे, मोठ्या साईजचे आहेत. हे पण मस्त कलरफुल मिळतील तुम्हाला. हे कितीला आहे? प्राइस नाही लिहिलं. हा पंचावन्नला आहे.
आहे.
आपण पंचावन्न रुपयाला मस्त आहे. ते पण डिझाईन भारी आहे यांची. ही मस्त वाटते. तुला कोणती वाटली? ही घेऊया. हे आईला आवडलेत तर हे घेतोय आम्ही. छान वाटतात ना, मस्त आहेत.
हा, छान वाटत.
म्हणजे हे जे दिवे आहेत ना ते बघा ह्याच्यामध्ये असे ठेवायचे, म्हणजे एकदम दिसायला छान वाटतं, एकदम भारी. ह्याच्यामध्ये पण अलग अलग कलर आहेत बघा. तसेच छोट्या छोट्या ना काचेच्या वाट्या आहेत, त्याच्यामध्ये हा ठेवला ना दिवा मस्त वाटतो. ह्याच्यामध्ये पण ठेवू शकताय बघा, असं कंदील टाईप भारी वाटतो.
कंदील.
हे इकडे काजू बदाम वगैरे ठेवायला ह्याच्यामध्ये मिठाई वगैरे ठेवू शकतो. काजू बदाम भारी आहे, दोनशे रुपयाला, मस्त आहे ना.
आणि हे चौरंग आहेत.
हा हे पाट आहेत पूजेला, तर लक्ष्मीपूजनाला वगैरे छान आहे ते.
ह्याच्यामध्ये पण डिझाईन आहे ते बघा खाली, मस्त आहे ते पण. ह्याच्यात पण पंते ठेवू शकतो आपण, भारी आहे. इथे ना ते आपण मेणाचे सर्व पंते दाखवले ना, त्याच्यासाठी हे सर्व छोटे छोटे कप आहेत, ह्याच्यामध्ये ठेवलं की भारी वाटतं. हे पण भारी आहे ना.
हम्म.
असे लाईटीवाले आहेत, खाली बटन आहे, बटन चालू केलं ना की पेटतं ते. मस्त आहे ते साईडला ठेवाय दरवाजात, खाली बटन आहे, मस्त भेटतं. ह्याच्यामध्ये पण कलर आहे, व्हाईटवाला, रेड, पिंक वगैरे. दरवाज्यात वगैरे लावण्यासाठी आहे. लक्ष्मीच्या पायांचे ठसे सत्तर रुपयाला. स्वस्तिक वगैरे आहे, शुभ लाभ आहे, मस्त आहे सत्तर रुपयाला. आणि हा पण इकडे रांगोळीचा साचा आहे.
ठीक आहे.
हा अलग अलग आहेत ना भाई. हा हा ओमवाला आहे वाटतं.
हा
हा ओमवाला आहे.
हा कितीला? नव्याण्णव.
हा शंभर रुपयाला आहे. डायरेक्ट याच्यामध्ये रांगोळी टाकली की पूर्ण मस्त अशी छान दिसेल इथं. हे माळा वगैरे आहेत दरवाजाला लावायला. हे बघा, ह्याची प्राइस बघायला गेलं शंभर रुपयाला.
हे म्हणजे हा एक श- शंभर रुपयाला आणि हा एक नव्याण्णव रुपयाला.
हो, पिंक कलरचे. हो हो,
थांबा, ही रांगोळी फोटो काढून घ्या, आपण मग बस तयार करूया अशी रांगोळी.
ही पण छान रांगोळी आहे, काढायची गरज नाही, डायरेक्ट असं छापा टाकला की मस्त येईल. बघा कुंकवाचा करंट आहे कुंकू ठेवण्यासाठी साठ रुपयाला. आपण इकडे अशा माळा आहेत बघा दरवाजाला लावायला. ते आम्ही घेतोय, छान आहे म्हणजे लावायला दरवाजात, दरवाजाला आणि उंबाट्याच्या इथे पण. इकडे ना लाइटिंग आहे ते सर्व. त्याची प्राइस किती आहे? फोर हंड्रेड आहे. एल ई डीची आहे. हे बघा अशा भरपूर लाइटिंग आहेत फोर हंड्रेड रुपयाला. इकडे बंदूक पण आहेत बघ लहान मुलांसाठी, छान आहेत, साठ रुपयाला आहेत. हे बघा दोनशे तीनशे रुपयाला लाइटिंग आहे.
अरे इकडून बघा, इथे बघा.
इकडे पण अशा भरपूर लाइटिंग आहेत. हे बघा दोनशे रुपयाला, दोनशे बावीसचे तुम्हाला दोनशे रुपयाला पडेल. ही पण तीनशे तेहतीसची तीनशे रुपयाला पडेल. बघा हे दाखव, हे बघा मस्त असे कंदीलचे आहेत, वरती पण आहेत. हे बघा दीडशे दीडशे रुपयाला. ह्या पण सेम आहेत, कंदीलचे आहेत दीडशे रुपयाला. एकशे सत्तरच्या तुम्हाला दीडशे रुपयाला पडतील. इथे पण आहे बघा फ्लावर फुलपाखरूच्या डिझाईनमध्ये. हे बघा स्टारच्या डिझाईनमध्ये दीडशे रुपयाला, एकशे सत्तरचे दीडशे रुपयाला मिळतील. हे बघा इकडे पण आहेत वेगवेगळ्या फ्लावरच्या दोनशे रुपयाला लाईटिंग. हे बघा चपात्या वगैरे ठेवायला भारी आहेत, काचेसारखे वाटतात ना, पण प्लास्टिकचे आहेत.
दे. हम्म.
इकडे पण आहे ते बघ, भारी दिसायला, लुक भारी आहे बघ, चांगल्या क्वालिटीचे आहेत. यांची प्राइस किती तुम्हाला तीनशे रुपयाला पडतील, तीनशेला आहे. हे बघा हा दोनशेवाला आहे, हा बघितला ना, हा दोनशेवाला.
आणि हे मोठे बघ. हॅलो.
हम्म, हे पण भारी आहेत. हे बघा कसले भारी आहेत, दोनशे तीनशे रुपयाला हे सर्व चपाती ठेवण्याची मिळेल. हम्म, या सर्व काचेच्या बॉटल आहेत. यांची प्राइस बघायला गेली तर शंभर रुपयाला आहेत. शंभर रुपयाला काचेच्या बॉटल प्लस कवर आहे, कवर पण आहे बघ.
पूर्ण पूर्ण काच आहे. हा कवर आहे आणि हे प्लेन आहे.
हम्म, पूर्ण सॉफ्ट आहे. काचेच्या बॉटलमधलं पाणी प्यायला पाहिजे ॲक्च्युली, हेल्दी असतं. काजू बदाम ठेवण्यासाठी बघ भारी आहे दोनशे रुपयाला. आता दिवाळीला खास करून काजू बदाम खूप खाल्ले जातात, हा ठेवण्यासाठी भारी आहेत ना. पूर्ण कप सेट आहे, तीनशे एकोणतीस रुपयाला सहा कप आहे.
काचेच आहेत ना?
हम्म, पूर्ण काचेचे आहेत. इकडे कप सेक्शन मध्ये चालू आहे आम्ही. हे बघा एकशे एकोणीस वाला आहे, हा मोठा आहे. हे पण सर्व कप सेटच आहे तिकडे. हा बघ इथे आपण अं, साडेतीनशे रुपयाचे व्हाईट कप आहेत पूर्ण, सर्व सेट आहेत, भारी दिसतात पण ना,
हा, काचेचे.
काचेचे छान दिसतात. इकडे पण आहे ते. ही काचेची ग्लास आहे ज्यूस वगैरे पिण्यासाठी पण छान आहे. कितीचा सेट आहे? एकशे सत्तर रुपयाला आहेत, सहा आहेत, छान आहे ते. इकडे आता ना दिवाळीसाठी बघा फराळ वगैरे सर्व करायला एकशे ऐंशी रुपयाला मस्त आहे. छोटेवाले पण आहेत, हे बघा, हे सत्तरवाले पण आहेत, अलग अलग साईजचे मिळतील. पण हे काजू बदाम ठेवण्यासाठी भारी आहे ना.
हम्म, हे बघ.
हे बघा तुझे खाली दाखवले पण. आता दिवाळीला ठेवायला बघा काचेचे आहेत पूर्ण, दिसायला भारी दिसतात एकदम.
काचेचे.
दोनशे रुपयाला आहेत, म्हणजे शंभर रुपयाला एक आहे, दोनशे रुपयाला दोन मिळतात. हे काचेचे दिवे आहेत पूर्ण, एकशे साठ रुपयाला आहे. हा बघा इथे सॅम्पल आहे, हा मोठावाला आहे, हा शंभर रुपयाला एक दिवा. आणि लॅम्प आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे दिवे ठेवायचे असतात. हा नव्वद रुपयाला आहे. इकडे पण आहे ते बघ काजू बदाम ठेवण्यासाठी तीनशे रुपयाचा सेट आहे.
हा.
छान आहे ते, छोटे छोटे पार्ट आहे ते बघा, मस्त आहे. ऐंशी रुपयाला एक वाटी आहे. हा पुरा सेट आहे, डिश पण आहे बघ ना, पूर्ण डिश आहे आणि वाट्यांचा पण कलर तसा आहे.
हे बघ, ही छोट्याला डिश सांगा अशी बघ.
चारशे रुपयाची डिश आहे. हा हे आतमध्ये छोट्यावाला पूर्ण सेट आहे, डिश या वाट्या, ही छोटी डिश आतमध्ये छान आहेत, सेट आहे पुरा.
ही छोटी डिश.
हा बघा भारी भारी ना, असं दिसायला भारी दिसतात ना.
हा, दिसायला मस्त.
इकडे आम्हाला वाट्या बघायच्या होत्या, हे कशा पितळेच्याच वाटतंय या, पितळेच्या सेव्हन्टी फायला आहे.
हा, पितळेच्या कशी आहे?
ह्या स्टीलच्या आपल्याला स्टीलचे चांगले दिसतील. सेव्हन्टी नाईनला आहे, म्हणजे ऐंशी रुपयाला, हे चाळीस रुपयाला आहे. वाट्या बघत होतो, आम्हाला वाट्या पाहिजे ॲक्च्युली, चार तरी वाट्या हव्या होत्या.
ही एक वाटी कशी आहे ही छोटीवाली?
हे एकोणतीस रुपयाला आहे. छोट्याच पाहिजे, एवढ्या मोठ्या पण डिशमध्ये खूप जास्त मोठे होतील. छोटे वाट्या बऱ्या पडतात. काय घेऊया?
हे घे, चार घ्यायच्या.
चार घ्यायचे होते ना. हे मस्त आहे ते. प्रत्येकाच्या डिशमध्ये चौघा जण तर चौघा जण खायला बरं आहे ना.
हम्म.
इकडे बघा शंकरपाळे बनवण्यासाठी हे काटेरी चम्मच पंचवीस रुपयाला. हे आपण डिश चांगले आहेत. हे फराळ वगैरे खायला मस्त आहेत ना.
हा.
सत्तर रुपयाला एक आहे, शंभरची सत्तर रुपयाला मिळेल डिस्काउंटमध्ये. मी फराळ वगैरे तळताना नाही बघा, साडा नाही, दोनशे साठ रुपयाला, भारी आहे पण. तर मंडळी इकडे ना सर्व पडदे वगैरे आहेत दरवाजाला बांधण्यासाठी, तीनशेवाले आहेत, अलग अलग डिझाईन आहेत इकडे पण. बघा आपण तीनशेवाला आहे.
हे पण छान आहेत. दोनशे वाले पण मिळतील बघ, ब्लू मध्ये, ग्रीन मध्ये, अशा प्रकारे फ्लॉवरची पण डिझाईन आहे. इकडे वरती पण आहे बघ. बरेच आता दिवाळीत ना दरवाजाला लावायला मस्त आहेत. हम्म आपण छान आहे, भारी वाटते. खाली मॅट पण आहेत सर्व दरवाजे ठेवण्यासाठी. हा एकशे चाळीसला आहे, एकशे पंच्याहत्तरचा एकशे चाळीसला मिळेल. इकडे पण आहे ते बघा, हा एकशे वीस वाला आहे. हा पण छान आहे. हा किती वाला आहे? हा ब्याण्णव वाला आहे. हे बघा, पण मस्त आहेत. हे अडीचशे वाले आहेत, दोनशे पन्नास.
घेते.
इकडे आईला ना चप्पल सर्व घ्यायच्या होत्या, तर बघतो इकडे आता कितीच आहे. या दोनशेची सेट आहे, हा दोनशे रुपयाला आहे जोडी. बघ घालून बघ, पायात घालून बघ. कलर हा पण आहे, हा पिंक कलर मध्ये आहे, हा कलर आहे, हा कलर आहे, तीनच कलर आहे. दोनशे रुपयाला बरं आहे, घरी घालायला बरं पडतं.
कलर मध्ये बदलू, कलर बदलू का हाच घेऊ?
बघते आहे आता इकडे काय काय घ्यायचं आहे ते. हे वन एटी फायला पडेल, ही दोनशे वाली वन एटी फायला पडेल. ॲक्च्युअली प्राइस अडीचशे रुपये दाखव, दोनशे पन्नास प्राइस आहे, वन एटी फायला पडेल. ह्या स्लीपर पण आहे तिथे सेव्हन्टी नाईनला स्लीपर, एकशे एकोणतीसच्या सेव्हन्टी नाईनला पडते. आता बरंच स्वस्त झाले आहे, दीडशे रुपयाला होते, दीडशे शंभर असे होते, आता ऐंशी रुपयाला आले आहेत चप्पल. तर मंडळी इकडे ना आता सर्व shopping करून झालेली आहे, बाहेर पडलोय. तर बघतो इथून रिक्षा जवळपास आहे, इथे रिक्षा असतात पण आमच्या इथे जात नाही जास्त करून. बघायला लागेल रिक्षा पकडून आता डायरेक्ट आपण घरी. तुम्हाला दाखवतो काय काय घेतलंय ते, दिवाळीची काय shopping केलंय. तर आता रिक्षात बसलोय, सर्व सामान वगैरे घेतलेलं आहे बघा. माझ्या इथे एक आहे बॅग, बाकी सर्व खाली आहे आणि निघालोय घरी जायला. तर मंडळी फायनली आता ना आपण घरी आलेलो आहे आणि डीमार्ट मधून बघता एवढा सर्व सामान आणलेलं आहे. भरपूर सामान ह्या टायमाला आणलं, दिवाळीची shopping आपण केलेली आहे. तर आता ओपन करून दाखवतो नक्की काय काय आपण दिवाळीची सर्व shopping केलंय. पहिली ही थैली घेतोय, हे सर्व साईडला करूया. काय आहे घेतलंय हा?
आणि मक्याचा चिवडा बनवायचा आहे ना,
हम्म हे सर्व ना आम्ही दिवाळीला फराळ म्हणून मक्याचा चिवडा बनवतो. मक्याचा पोह्याचा चिवडा असतोच, त्याच्यामुळे हे असे मके रॉ कच्चे मके आहेत ते बघा आतमध्ये तळल्याच्या नंतरला त्याच्या आतमध्ये सर्व गोष्टी टाकायच्या असतात आणि मग हा मस्त चिवडा होतो. आणि हा कशाला आहे?
हे पण पोहे पातळ चिवडा बनवायचा चांगला.
हम्म हे असे मोठ्यातले पोहे आणले, ते मोठे असतात, हे चिवड्यासाठी मस्त वापरले जातात. दरवर्षी मक्याचा आणि हा पोह्यांचा चिवडा मी मस्त बनवतो, एकदम कुरकुरीत खायला भारी नाही.
हो, हे तांदूळ आले.
हम्म बरोबर. हे साईडला करत जातो. हे तांदूळ कसे आता संपले होते, आपण गावाला गेलो होतो त्याच्यामुळे सर्व गावची पण खरेदी बाकी होती, म्हणजे मुंबईसाठी आपण ही जवळपास पाच किलो घेतलंच नाही, सहा किलो आहे.
सहा किलो आहेत.
हे कोलम तांदूळ आपण घेतले. तर इकडे ना ही आपल्याला फराळाला कामाला लागणार आहे, म्हणजे आता दिवाळीसाठी कसे शेव वगैरे बनवतो, तर आम्ही चण्याची डाळीचंच पूर्ण पीठ तयार करतो आणि ती डाळ वापरतो. अजून इथे अजून पण गोष्टी आहेत, हे बघा.
वेलच्या आहेत.
हम्म. एक छोटा पॅकेट वेलचीचा घेतलेला आहे.
ही सुगंध वगैरे येण्यासाठी कशात ना काहीतरी स्वीट वगैरे बनवायला तर लागतो. हे दिवे आणलेत, हे कितीला पडलं?
पंच
पंचावन्न रुपयाला. तिकडे ना मंडळी भारी भारी दिवे होते, एकच्या बडकर एक सर्व डिझाईन होती आणि एकदम स्वस्त होते ना हे.
हा बऱ्या होत्या चांगल्या.
हा एक तर होती माहित आहे ना, पन्नास रुपयाला दहा दिवे होते. ते कलर केलेले नव्हते, हा मोठे होते आणि मातीचे होते पूर्ण.
हो ते मोठेले म्हणजे होते मातीचे.
पण पन्नास रुपयाला दहा बरे डिझाईन वाले भेटत नाही. नॉर्मल दिवे भेटतात एक रुपयाला एक, नाही तर दोन रुपयाला एक, पण ते मस्त डिझाईनचे होते.
ते जाड होते ना, मोठे होते म्हणून ते पन्नासला दहा होते.
हा हम्म तरी पण बरे होते, ह्याच्यापेक्षा जाड होते आणि मोठे साईजचे होते. पण आम्हाला हे म्हणजे आवडले. ह्या कसं मातीचा पण कलर आहे आणि डिझाईन पण भारी आहे, तर दरवाज्यात लावायला भारी होतील ना हे दिवाळीला आता.
हा दिवाळीसाठी.
हम्म मस्त सर्व. हे साईडला ठेवूया आपण. आणि हा इकडे बारीक रवा आहे ना, हा रवा कशाला आणलाय?
हा रवा आहे बारीक. हा करंजा पण आम्ही बारीक आणलाय. मग जाडा कसा जिथे जाडा भेटत नाही डीमार्टला, तेव्हा मग हा बारीक आणलाय.
हम्म करंजा फराळासाठी सर्व आपण गोष्टींची खरेदी केलेली आहे.
मग जाडा इथे दुकानावर भेटणार.
करंजा बनवण्यासाठी आपल्याला रवा लागणार आहे आतमध्ये सर्व सारण बनवण्यासाठी. इकडे ना पिठी साखर आणलेली आहे, म्हणजे लाडू वगैरे बनवले ना तर त्याच्यामध्ये घालायला होतात. हे कसे डायरेक्ट पिठी साखर असली ना की म्हणजे मिक्स लवकर होतात, म्हणून एक पॅकेट असं आणलेलं आहे. आपण जवळपास एक के जीच्या वरती असेल मला वाटतं, एक के जी, हा एक के जी आहे. हा इकडे काय आहे?
साखर आहे.
हा ही साखर पण आम्ही आणलंय, ती रोजला वापरात लागतेच, म्हणजे त्याच्यासाठी किती आहे? पाच किलो आहे ना?
हा
पाच किलो आणलेला आहे साखरेचा पूर्ण एक छोटीशी गोण. आणि हा हा बघा, हम्म हा मी दरवाज्यात लावण्यासाठी आणलेला आहे.
हे स्वस्तिक आहेत लक्ष्मीचे पाय.
दरवर्षी म्हणजे आम्ही नवीन आणतो असं लावायला दिवाळीला. आणि म-, मस्त डिझाईनचे होते ना,
हा लय डिझाईन होते वेगवेगळे.
तीन ते चार प्रकारामध्ये होते. आम्हाला मोरपंखवाला आवडला, मोराची डिझाईन आहे बघा. इकडे शुभ लाभ स्वस्तिक आहे आणि लक्ष्मी मातेच्या पायाचे ठसे आहेत असे, छान वाटले म्हणून हा एक घेतला. हा आम्हाला सत्तर रुपयाला मिळाला. हे अजून पण हा बघा पंच्याहत्तर रुपयाचा आहे, पण पाच रुपयाचा डिस्काउंट मिळतो. प्रत्येक गोष्टीवर काही ना काही डिस्काउंट आहेच.
हे शेंगदाणे आहेत.
हम्म. हे पण चिवड्यामध्ये घालायलाच आपण आणलेले आहे ते सर्व. मक्याचा, त्याच्यानंतरला पोह्यांचा चिवडा बनवू ना तर त्यासाठी हे आपल्याला लागणार आहेत. आणि कांदापोहे बनवायला पण लागतात. हे कांदापोहेचे पोहे नाही आणलेस?
नाही ते नव्हते, नाही भेटले मला.
हा ते आणायचे होते, आम्ही शोधत होतो ना.
संपले होते. संपले होते.
हा माल कसा पटकन संपतो एवढी माणसं.
अजून हो चालूच आहे, म्हणजे येतोय एकीकडे संपतोय.
आम्ही तरी पण वीक डेला गेलो, म्हणजे सोमवार ते शनिवारपर्यंत गेला ना, सोमवार शुक्रवारपर्यंत गेला ना, एवढी गर्दी नसते. आणि त्या दिवशी गेलेलो सॅटर्डे संडेला, उभा राहायला जागा नव्हती आई.
तेव्हा खूप सुट्टी असते ना, सुट्टीच्या वाराला खूप गर्दी.
हा म्हणजे हलू पण शकत नाही एवढी गर्दी, बापरे.
आम्ही तर मधीच जातो.
हा मधीच जायला पाहिजे, नाही तर कसे पूर्ण गर्दीमध्ये सर्व गोष्टी घ्यायला मिळत नाही.
तूर डाळ आहे.
तूर डाळ आहे नाही, ही तेराशे ग्राम आहे, एक किलो तीनशे ग्राम.
हम्म.
इकडे अजून काय आहे?
चणे आहेत,
हम्म, हे कसे कडधान्य पण खायला घेतलेले आहेत आपण. हे पाचशे ग्राम आहे, अर्धा किलो आपण घेतलेले आहे. हे चणे आहेत आणि हे काबुली चणे आहेत ना. हे जास्त जाडवाले नाही, आम्ही नॉर्मल स्मॉलवाले घेतले.
काबुली
स्मॉल जाडे असतात. आता मोठे जाडे पण एवढे खास लागत नाही, आम्ही हेच आणतो म्हणजे बरे पडतात. तर आपल्या दोन पिशव्यांना पूर्ण खाली करून झालेले आहेत. दोन पिशव्यातून एवढा सर्व सामान आणलेलं आहे. अजून ही बॅग आपण आणले भरून. ही शेजवान चटणी आणले, आम्हाला कशी लागते म्हणजे काय पदार्थ बनवला ना, शेजवान चटणी घरात असतेच आमच्या. एक छोटाच पॅकेट घेतलाय, अजून पॅकेट होते घरी, त्याच्यामुळे मोठी बरणी नाही घेतली अजून.
राई आणले.
हम्म.
राई पण अर्धी आहे, जिरा आहे म्हणून बोला थोडीशीच मिळते.
हम्म होती ना घरात, त्याच्यामुळे कमी आणले. नाही तर दोनशे ग्राम आणतो, ही शंभर ग्रामचा पॅकेट आहे. अजून काय?
हे मजली आहे.
हे म्युझली ही कशी नाश्त्याला दुधामध्ये खायला दादाला जास्त कोण आवडते, प्रोटीन असतं त्याच्यामध्ये, आम्ही आणतो म्हणजे हेल्थसाठी चांगली. काजू बदाम सर्व असतं, नाश्त्याला एक टाइमचं भागून जातं बघा. सर्व काजू बदाम सर्व नट्स वगैरे असतात, छान लागते. आणि हे सर्व इकडे ना बिस्किटं घेतलेली आहेत चाई वगैरे खायला, किंवा कोण आला ना तरी पण द्यायला होतात. आम्ही हायड अँड सीकच आणतो जास्त करून, हायड अँड सीक आणि पार्ले. मारी आईला जास्त आवडतात, पण आता आई पण खायची बंद, आता पार्लेजीच खाते जास्त ना.
पार्लेजी गोड म्हणून मस्त राहतात बिस्किट.
हा, पार्लेजी चाई बरोबर छान लागतात. पार्लेजी असतात, हे पण खातो. मला एवढे बिस्किट नाही आवडत, आईच खात असते बिस्किट.
<laughs>
बाकी काय आहे? हे पण कडधान्य आहेत सर्व. हा किती आहे? अर्धा किलो आहे ना? हा, अर्धा किलोची चवळी आहे. अजून काय?
हे सेंद्रा नमक
हा, हे सेंधा नमक आपलं नेहमी वापरत असतो आम्ही, साधा नमक वापरत नाही, आम्ही सेंधा नमकच वापरतो.
एक पर एक फ्री.
आणि हे इकडे बघा वाट्या घेतल्यात, दाखव. ह्या चार वाट्या घेतलेल्या आहेत आपण. एकोणतीस रुपयाला एक पडली, म्हणजे पन्नास रुपये एम आर पी आहे, पण एकोणतीस रुपयाला पडते, डिस्काउंट मिळतो म्हणजे वीस रुपयाचा. हे चार आणल्यात, आपल्या घरात चार माणसं तर चार जण म्हणजे बऱ्या पडतात आता.
किती वाट्या आणल्या ना तरी माझ्या वाट्या राहत नाही, बाजूवाले तिकडे जातात.
हो, आणि चम्मच आणतो दर टायमाला डीमार्ट मधून, चम्मच आणता, वाट्या आणता, सगळ्या गायब होतात.
<laughs>
दर टायमाला आणायला लागतं काय ना काय, वाट्या कधी चम्मच.
वाट्या आता आणल्या तर परत आता किती दिवस राहत आहेत काय माहिती.
हम्म, तर ह्या आणले. आणि हा एक आपले शंकरपाळ्या बनवण्यासाठी हो. हा चम्मच गेल्या वर्षी पण आम्ही शोधत होतो, आम्हाला भेटतच नाही, कुठं हरवला नाही.
असं आणला ना ते कुठे ठेवला की मग तो राहतो कुठे. परत जर अर्जंट पाहिजे राहावा ना ते दिवस आपल्याला भेटत नाही करंजा वगैरे करायला. ठेवतो चांगला चांगल्या सुरक्षित जागेला, पण मग पाहिजे तेव्हा भेटत नाही.
हम्म,
म्हटलं आता घेऊन जाऊ दे.
हो, आम्ही म्हणजे पितळेचा घेणार होतो, पण पितळेचा शोधत होतो, पितळेचा नव्हता. आमच्याकडे जुनावाला ना तो पितळेचा होता ना, छान होता तो, मजबूत एकदम. नाही मिळाला पितळेचा, मग स्टीलवालाच घेतला. तर बोलला कधी कुठे परत शोधत बसू. आणि इकडे काय आहे? हा बत्तीसाठी तेल आहे ना.
बत्तीला आणलंय.
हम्म, बत्तीसाठी आणलेलं तेल आहे. आणि हा बघा इकडे एक आपण एक मोठं ड्रम आणलेलं आहे. हे सर्व आता कसे फराळाचे पदार्थ बनवायला तेल म्हणजे लय लागणारच आहे ना.
तो पुरणार पण आपण तेलाचं जास्त करायचंच नाही बाबा, मी तर तेलाचे पदार्थ जास्त करायचे.
हम्म, तेलाचे जास्त नॉर्मल नॉर्मल असे कमी तेलवाले किंवा असेच नाश्त्याला काय बघूया, बिना तेलाचे जेवढे खावं तेवढं चांगलं आहे, हेल्दी आहे. आणि इकडे आईने असे चप्पल पण घेतले ते बघा, ह्या दोनशे रुपयाचे चप्पल आहेत, बऱ्या पडतात घरी वापरायला. तर फक्त हा एवढा सर्व ना आपण सामान आणलेलं आहे डीमार्ट मधून, खास करून दिवाळीची सर्व shopping फराळासाठी वेगवेगळ्या आपण गोष्टी आणलेल्या आहेत. तर मंडळी आज आपण गेलो होतो डीमार्ट मध्ये खास करून दिवाळीची shopping करण्यासाठी आणि दिवाळीचे वेगवेगळ्या गोष्टी आणल्या, फराळाचे पदार्थ, बाकी डेकोरेशनचे थोडेफार आयटम आणि काय सर्व डिस्काउंट चालू आहे ते पण तुम्हाला दाखवले. काय काही गोष्टी आलेल्या आहेत ह्या टायमाला दिवाळीला डीमार्ट मध्ये, ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.